भिडेवाडाकार कवी विजय वडवेराव यांच्या संकल्पनेतून देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्यजागर अभियानांतर्गत पहिला आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल दोन ते पाच जानेवारी या कालावधीत पुण्यात होत आहे. नवी पेठेतील एस एम जोशी फाउंडेशनच्या सभागृहात महाराष्ट्रासह देश-विदेशातून सहाशे कवी, साहित्यिक, विचारवंत आणि कलाकार यामध्ये सहभागी झाले आहेत. mahatmaphule, ज्ञानज्योती सावित्रीबाई आणि फातिमाबी शेख यांच्या वेशभूषेतील कवी कवयित्रींनी सादर केलेल्या काव्यरचना, फुले दाम्पत्याचा गौरवपूर्ण उल्लेख, विचारांचा जागर, सावित्री ज्योती यांच्यासह आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयघोष करत पहिल्या आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलचे उद्घाटन करण्यात आले. क्रांतीसूर्य Mahatma Jyotirao Phule आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात सुरू केलेल्या देशातील पहिल्या मुलींच्या शाळेचा इतिहास जतन व्हावा, फुले दाम्पत्याच्या कार्यकर्तृत्वाचा प्रचार आणि प्रसार व्हावा, तसेच हा इतिहास पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवावा या उद्देशाने या फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. देश-विदेशातील सहाशे कवींचा काव्य महोत्सव भिडेवाडा या विषयावर मराठी गझल, मुशायरा, एकपात्री प्रयोग, शालेय विद्यार्थ्यांच्या नाट्यछटा, एकांकिका, सांगीतिक पोवाडे, महिला सक्षमीकरणासाठी लाठीकाठी, दांडपट्टा प्रात्यक्षिक असे विविध कार्यक्रम फेस्टिवलमध्ये होत आहेत. mahatma phule आणि सावित्रीबाई फुले यांचा त्याग, समर्पण आणि देशाच्या जडणघडणीतील योगदान अमूल्य आहे. फुले दाम्पत्याला भारतरत्न मिळायला हवा ही एक चळवळ असून फुले यांचे विचार पुढच्या पिढीमध्ये रुजवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. जिल्हास्तरावर, राज्यस्तरावर फुले दाम्पत्याचा कार्यजागर करणारे कार्यक्रम वर्षभर घेतले जातात. ज्यांनी कर्मठ व्यवस्थेच्या विरोधात जाऊन स्त्री शिक्षणाचा पाया रोवला, लोकांचे शिव्याशाप, चिखलफेक, शेणाचे गोळे अंगावर झेलले, त्याग आणि समर्पण भावनेने कार्य केले, त्या फुले दाम्पत्याला भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी अभियान राबवणार आहोत, असे वडवेराव यांनी यावेळी नमूद केले.
देशातील मुलींची पहिली शाळा क्रांतीसूर्य Mahatma Jyotirao Phule आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी सन अठराशे अठ्ठेचाळीस साली म्हणजे pune विद्यापीठाच्याही शंभर वर्ष अगोदर या देशात, महाराष्ट्रात, pune शहरात बुधवार पेठेतील भिडेवाड्यात देशातील मुलींसाठीची पहिली शाळा सुरू केली. या पहिली शाळेचा इतिहास जतन व्हावा, त्याचं संवर्धन व्हावं आणि तो इतिहास पुढच्या पिढ्यांपर्यंत जावा म्हणून मी स्वतः विजय अभिमान वडवेराव, प्राथमिक शिक्षक आणि आयोजक, ही शाळा याचं संवर्धन व्हावं यासाठी देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्यजागर अभियानाअंतर्गत या जगातील पुण्यात होणारा हा पहिला आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल pune दोन हजार पंचवीस आयोजित केलेला आहे. त्यानंतर आता अलीकडच्या काळात भिडेवाडाच पडला, मग भिडेवाडा तर पडला, पण आता पुढं आपल्याला इथून पुढे जे बघायला मिळेल ते कदाचित शासन या भिडेवाड्याचं भव्य दिव्य राष्ट्रीय स्मारक उभा राहिली, पण भव्य दिव्य राष्ट्रीय स्मारक उभारत असताना जो मूळ भिडेवाडा आहे तो आपल्याला इथून पुढे कधीही नजरेस पडणार नाही. आपल्याला काय, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रपरिवाराला, आपल्या मुलांना, पुढच्या पिढ्यांना कधीही भिडेवाडा आपल्या नजरेला बघायला मिळणार नाही. भिडेवाडा म्हणजे बघा काय, भिडेवाड्यातलं महत्त्वाचं देशातील मुलींची पहिली शाळा जिथं क्रांतीज्योती आणि ज्ञानज्योतीचे पदस्पर्श झाले आणि तो एक स्त्री शिक्षणाचा केंद्रबिंदू, स्त्री मुक्ती चळवळीचा केंद्रबिंदू पाया जिथं रोवला गेला तो भिडेवाडा लोकांच्या स्मरणात राहावा, त्याच्या आठवणी जतन व्हाव्या आणि पुढच्या पिढ्यांपर्यंत जाव्यात म्हणून आपण हा आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवलचा घाट घातलेला आहे. लोकांनी लोकांच्या प्रबोधनासाठी लोकांच्या योगदानातून सुरू केलेला लोककाव्य कला जागर महोत्सव म्हणजे फुले फेस्टिवल. दोन जानेवारी ते पाच जानेवारी भव्य दिव्य हा जवळपास सहाशे कवींना घेऊन हा भव्य दिव्य महोत्सव होणार आहे आणि यामध्ये प्रत्येक सावित्रीमाय कवयित्री ही सावित्रीमाईच्या वेशात येणार आहे. सा एक दिवस तरी कवयित्रीला आपल्या सावित्रीमाई तिने जगावी, तिला सावित्रीमाई कळावं की सावित्रीमाईने अख्खी हयात कशी काढली असेल नऊवारीमध्ये, तो सगळा वारसा जतन व्हावा. या सगळ्यांचा विषय एकच आहे, देशातील मुलींची पहिली शाळा भिडेवाडा. हाच विषय का ठेवला केंद्रबिंदू? कारण आज तागायत मरण तरी फुले भारतरत्नापासून वंचित आहेत. या देशामध्ये खेळाडूंना, कलाकारांना सगळ्यांना भारतरत्न दिलं जातं. मग खेळ मनोरंजन तुमचं काय त्यागापेक्षा मोठं आहे का? फुले दाम्पत्याचा त्याग हा पूर्ण जगाला माहिती आहे. मग फुले मग मला असं वाटतं की फुल्यांचा जे अफाट कार्यकर्तृत्व आहे त्यामध्ये सर्वोच्च शिखरावरचं कार्यकर्तृत्व जे आहे ती या देशामध्ये कर्मठ व्यवस्थेचा विरोध झुगारून देऊन देशातील मुलींची पहिली शाळा सुरू केली आणि तेवढं एकच कारण क्रांतीसूर्याला आणि ज्ञानज्योतीला, माझ्या सावित्रीमाई ज्योतिबाला भारतरत्न मिळण्यासाठी पुरेसं होतं.
Moshi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, pune.